छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज या ज्या महापुरुषाचे आम्ही पुतळे या ठिकाणी उभारतोय, हे तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य जनतेसाठी आणि बाल बालगोपालासाठी हे आदर्श असला पाहिजे की आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलं, रक्ताचं पाणी केलं, बलिदान दिलं. अशा महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी कळमनुरी मतदारसंघामध्ये आम्ही उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आणि अनावरण आणि तुम्हाला सांगतो की भूमिपूजन कार्यक्रम हे या ठिकाणी चालू आहे. विरोधक काय म्हणतात काय नाही याच्याकडे बघण्याची आवश्यकता नाही. विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, हे तुम्ही उघड्या डोळ्यानं आपण बघत आहात. आपल्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना कळून चुकले आणि जे आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो सर्वे आहे ते सुद्धा मला वाटतं की जनतेच्या समोर आलेलं आहे.
दादा,
तो गौतम बुद्धाची ज्यावेळेस शोभायात्रा निघाली त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ती छोटीशी मुलगी, मला वाटतं चौदा वर्ष तिचं वय त्या बालिकेचं, जोर जोराने माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करत होती. वरून उन्हाचा तडाखा होता, त्या ठिकाणी चक्कर येऊन पडली, तिच्या तोंडाला फेस आला. त्यावेळेस मला कळालं, त्यावेळेस ताबडतोब तुम्हाला सांगतो की तिला माझ्या गाडीमध्ये पाठवलं, दवाखान्यामध्ये तिचा इलाज केला आणि ज्यावेळेस तिची सोनोग्राफी केली तर तिच्या पोटामध्ये काहीतरी गाठ वगैरे आढळली. ताबडतोब दवाखान्यामध्ये जाऊन तिची ट्रीटमेंट करून तिचे जे काही उपचार औषधी असेल त्या ठिकाणी आम्ही केली. तुम्हाला सांगतो की ती मुलगी आता ठणठणीत बरी झालेली आहे.
दादा सोबत
जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जर तुम्ही विरोध करत असाल तर अशा शब्द माझ्या तोंडातून विचित्र येतोय, ध्यानात ठेवा. अशा लोकांना कळमनुरीमध्येच नाही, हिंगोली जिल्ह्यातच नाही, मराठवाड्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, या हिंदुस्थानामध्येच नाही, यांना जगाच्या बाहेर तुम्हाला सांगतो देऊन सोडाव, यांना पाकिस्तानमध्ये जाण्याची आवश्यकता आहे. जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जर तुम्ही विरोध करत असाल तर अशा लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. भाग जाओ पाकिस्तान.